नमस्कार. मुंबईच्या घाटकोपर पूर्वेतील शिवसेना माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना शाखा क्रमांक एकशे पंचवीसच्या वतीने शिवजयंती या ठिकाणी महोत्सव या ठिकाणी संपन्न झाला. नायडू कॉलनी व समता कॉलनीच्या मध्ये या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला शिवसेनेचे विभाग प्रमुख सुरेश पाटील या ठिकाणी उपस्थित होते. तसेच शिवसैनिक सतीश पवार हे देखील या ठिकाणी उपस्थित होते.
मुंबईमध्ये आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि त्यांचे कार्यकर्ते संघटित काम करताय आणि इथे अजून मजबूत आहे आणि मजबूतच राहणार. ह्या महानगरपालिकेमध्ये तुम्ही बघत राहाल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे बी एम सी पुन्हा अ, भगवा झेंडा फडकणार.
नमस्कार, आपण आहोत मुंबईच्या घाटकोपर पंतनगर नायडू कॉलनीमध्ये, समता कॉलनीमध्ये शिवजयंती आपण पाहू शकता मोठ्या उत्साहामध्ये साजरी झालेली आहेत. आज मयुरेश सर तसंच शिवसैनिक आज सतीश पवार जे पण आपल्यासोबत आहेत. सतीशजी, काय सांगाल, काय शुभेच्छा द्याल नागरिकांना?
नागरिकांना शुभेच्छा मी असंच देईल, आजचा जो दिवस आहे हा खूप आणि खूप महत्त्वाचा दिवस आहे. ह्या दिवसामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म झाला आणि तो जन्म उत्सव साजरा करण्याचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना हा ह्या विभागामधून मान मिळत आहे. आणि ह्या ठिकाणी सगळे शिवसैनिक फक्त ह्याच विभागात नाही तर पूर्ण मुंबईमध्ये मोठ्या उत्साहामध्ये शिवजयंती हा उत्सव सणच आहे, हा सण साजरा होतोय. आणि ह्या घाटकोपर पूर्व एकशे पंचवीसमधून सगळेच शिवसैनिक, जे तळागाळातले शिवसैनिक एकत्र येऊन मोठ्या उत्साहामध्ये शिव शिवजयंती उत्सव सार्वे साजरा करतात. त्यासाठी लागणारं जे प्रोत्साहन आहे, जे पंतनगर पोलीस स्टेशनचे खरंच आभार मानायला पाहिजे, त्यांनी आम्हाला चांगल्यापैकी इथे प्रोत्साहन दिलेलं आहे. मी सर्वांचं पु- पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करतो अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जगभरी शिवबाराज नाव गाजते. चमत्कार केला बनवली भिकारी, चमत्कार केला, नमस्कार साई बाबाला, साई बाबाला.
मला पोवाडा बोलवून आहे. महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेबाम होती. महाराजांची कीर्ती बेबाम, मला बल्ला ना कुठला घाम, मला कोण गाई येते ना दरबारी तुटली बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिलशाची आई बरका. नजरेत तिचे अंगार, दरबार झाला ककार, कुणी येणे सुडकार, साऱ्यांनीच मानली हर. तितक्यात तितक्या क्षणात एक सरदार उठला, बोला, "हम लाएंगे शिवाजी को." आणि त्याने बुलाव चढला. नावाचे अफजल खान, नावाचे अफजल खान, जिजाबाच्या धनुष्यानं आणि मुलाच्या छाती ठोकून शिवाला टाकलं चिरडून. हा हा हा. कौतुक झालं दरबाराचे. खान निघाला मोठ्या खुणीत. त्याचा गोरा दरबार फटाफट काही बघतो, अंगी दहा तिचा बळ, भानाला काफी सळसळ. वाटेत वाटेत भेटेल त्याला चिडी. भेटीत खानाची सेना निघाली, गावे लुटली, देव अवस्था केली, आया बहिणींची अबू लुटली. कोण कोण कुणाला वादळ? आता शिवबाचा काही खरं नाही. इकडं निजाम, इकडं मोगल, पलीकडं इंग्रज. आणि तो हेच बोलू लागला, "What is is Afzal Khan Johnny?" Yes sir, दरबार मातीचे शिवाची सेना बरोबर खानाला काय ठोकणार, काय बाबा होणार. चिन्ह कप्तान सरदार महाराज, आपला जीव मोलाचा आहे, काय सैन्य आबात आहे, त्याच्यापुढे आपला टिकाव लागणं अवघड आहे. काही दिवसातर्फे आपण अर्ध्यास्थळी निघून जाऊ. काय म्हणाले रायबा? शुभ क्यू आपला पुत्र नाही. ह्या अवघ्या मराठी मुलगाचा सावगमा गमावताप्रमाणे अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा आणि माणसाचा ठेचावा, डोक्यात कमी मिकावा, भेटीचा झाला सांगावा. प्रतापगडा प्रतापगडा आमने सामने भेटीचा खानाने सस.
हसात कबूल केला. दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, ए प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला तुम्हाला माल चालत जाईल. शिवाजी राजांच्या करामतीची, शिवाजी राजांच्या करामतीची, त्या साय झाली उठू शक्तीची, त्या साय झाली उठू शक्तीची, करील कल्पना जी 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 जी. खान म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी आओ, हमके गले लग जाओ. खाना हा कमाली दोस्ती, खाना कमाली दोस्ती, वो कोण नजर कैरी जी रहा जी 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 रहा जी रहा जी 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 जी.
पुन्हा एकदा चॉकलेट देऊन त्या चिमुरडीचं कौतुक केलं गेलेलं आहे. हे सर्व शिवरायांचं मावळे खऱ्या अर्थाने शिवकन्येला ही दाद दिली आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी. नमस्कार, आपण आहोत मुंबईच्या घाटकोपर नायडू कॉलनीमध्ये, समता कॉलनीमध्ये. आज आपण पाहू शकता, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्साहामध्ये या ठिकाणी साजरी होत आहे. आज आपल्यासोबत सर्व शिवसैनिक आहेत. माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा.